अवैधरित्या गांजा बाळगणारा तसेच चोरटी विक्री करणाऱ्या आरोपीच्या एमआयडीसी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. एकूण 15 किलो 525 ग्रॅम वजन, किंमत 93,150 रुपये किमतींचा गांजा केला जप्त. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री बबन मारुती आव्हाड यांना गोपनीय बातमी मिळाली की एक इसम हा मच्छी बाजार, तांबापुरा, जळगाव परिसरातील एका घरात गांजा बाळगून त्याची चोरटी विक्री करतोय. सदर बातमीप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बाग, पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस अंमलदार किरण चौधरी, पोलीस अंमलदार प्रमोद लाडवंजारे, गणेश ठाकरे, किरण पाटील, नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे अशांचं पथक तयार करून त्यांना अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पथकानं गांजा विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना तो मच्छी बाजार, तांबापुरा येथील घरात असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदर इसमास पळून न जाण्याची संधी न देता त्या चारही बाजूनं सापळा रचून मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे एका घराच्या बाहेरून आवाज दिला. एक इसम बाहेर आल्यानं त्याचं नाव विचारता त्यानं त्याचं नाव मेहमूद शेख मेहबूब व 59 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मच्छी बाजार, तांबापुरा, जळगाव असं सांगितलंय. त्यास मिळालेल्या बातमीबाबत विचारपूस करून शहानिशा केली असता त्याच्या घरात 93,150 रुपये किमतींचा गांजा, एकूण वजन 15 किलो 525 ग्रॅम, दोन गोण्यांमध्ये मिळून आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल वाघ यांनी शासकीय पंच, वजन काटाधारक, फॉरेन्सिक व्हॅन यांना घटनास्थळी पाचारण करून संशयित इसमासोबत मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे यांच्या फिर्यादीवरून एनडीपीएस कलम 8 क, 20 ब, 2 ब प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गांजा बाळगणारे इसमास 2 सप्टेंबर 2025 रोजी अटक करत त्यास माननीय न्यायालयानं हजर केलं असता रिमांड मंजूर करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, कॉन्स्टेबल चेतन पाटील करतात. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. एमआयडीसी पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अवैधरित्या कोणी अंमली पदार्थांची विक्री करत असल्यास त्याबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशनला तात्काळ खबर द्यावी. खबर देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव.